नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला तर लगेच भाजीला सुरुवात करू. छान अशी भाजी झालेली आहे. तर येथे मी जसं जसं प्रमाण सांगितलेलं आहे ते फक्त 3 माणसांच्या भाजीचं आहे, तर तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता. एक बटाट्याचे सालं काढून स्वच्छ धुवून अशा पद्धतीने चिरून तो 1 मिनिट तेलात परतवून घेतला. नंतर गाजरसुद्धा स्वच्छ धुवून चिरून अशा पद्धतीने तेही नंतरून 1 मिनिट तेलात परतून घेतलं. एक एक मिनिट भाज्या परतवत परतवत, तेल खूप टाकायचं नाही, अगदी थोडंच टाकलं तरी छान. नंतर फ्लावरचे असे फुलं तुरे तुरे काढून तेही 1 मिनिट परतवून घेतले. ते परतवायचे झाल्यावर त्यामध्ये मी घेवड्याच्या शेंगा टाकल्या, म्हणजेच बीन्स टाकले, ज्याला तुम्ही श्रावण घेवडाही म्हणता ना, त्याही अशा पद्धतीने चिरून धुवून त्या टाकल्यानंतर ढोबळी मिरची अशा पद्धतीने मोठ्या खापा करून त्याही चिरून अशा पद्धतीने 1 मिनिट परतून घेतलं आणि सरते शेवटी एक मूठभर वाटाणे टाकले. तर तुम्ही येथे भाज्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता, काही भाज्या काढू शकता, काही भाज्या टाकू शकता, म्हणजे जे तुम्हाला टाकायचे असेल, आणखीन वापरायचे असेल तर. हे बघा, जास्त शिजलेही नाही आणि खूप कच्चेही नाही, अशा पद्धतीने भाज्या काढून घ्या कढईतून. आता त्याच कढईमध्ये एक मोठा कांदा असा मस्तपैकी उभा चिरून कुस्करून परतवून घ्या. खूप तेल टाकायची इथे गरज नाही. त्यामध्येच आलं लसूण तेही परतवून घ्या आणि आठवणीने 5-6 काजूचे तुकडे टाका. हां, त्यांनी भाजीला खूप टेस्ट येते. नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. एक टॅमॅटो घेतला, तोही त्यात व्यवस्थित परतून घेतला आणि गॅस बंद करून जिरे टाकले आणि हे मिश्रण मस्तपैकी वाटून बाजूला ठेवले. चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया, म्हणजे मेन भाजी फोडणीची. तर येथे तुम्ही तुपाची फोडणी देऊ शकता, बटरची देऊ शकता, लोणी टाकू शकता, पण मी इथे तेल टाकलं आणि जिरे मोहरीची फोडणी दिली. त्यामध्ये तो वाटलेला मसाला टाकून दिला. आता इथे आपण तो मसाला तळून घेतलेला होता अगोदर, म्हणजेच भाजून, त्यामुळे थोडाच परतवला तरी चालेल. त्यात तुमच्या आवडीनुसार लाल तिखट, इथे मी थोडी कलरची 1 चमचा मिरची, थोडी घरातील 1 चमचा मिरची, धना पावडर, हिंगही टाकला, थोडी हळदही टाका. बस, मसाला आपल्याला नंतरून वापरायचा आहे. तर त्या भाज्या आपण ज्या परतवलेल्या होत्या त्याही त्यामध्ये टाकून छान असं व्यवस्थित एकजीव करून घेतलं, व्यवस्थित 1 ते 1.5 मिनिट परतवून घेतलं. तर आठवणीने आता हे सर्व काही परतवायचं झालं की भुना मॅगी मसाला असतो ना, तो एक पॅकेट टाका. तुम्ही कमी जास्त इथे प्रमाण करू शकता आणि एक लक्षात ठेवा, ह्या मसाल्यामध्ये मीठ असतं तेव्हा भाजीला कमी मीठ टाका, हे महत्त्वाची टिप्स. तर तो मसाला टाकून नंतर तुम्हाला तोही भाज्या परतून घ्या आणि तुम्हाला किती पाणी टाकायचं ते टाका, चवीपुरतं मीठ टाका आणि जवळजवळ 5 ते 7 मिनटात भाजीची अगदी अर्क उतरतो सगळा त्या भाजीमध्ये. भाजीचा वास अप्रतिम असा येतो. खूपच सुंदर भाजी झालेली आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने झाली आहे. नक्की बनवून बघा.
तर मी येथे 5 ते 7 मिनिट वाफवल्यावर त्यामध्ये कोथिंबीर टाकून परत एकदा 1 मिनिट मस्त वाफवून घेणार आहे. आणि मज्जा गंमत एक सांगते की मी 3 माणसांची जरी भाजी बनवली तरी एक माणसाने भाजी वास आल्या आल्या वाटीभर खाल्लीसुद्धा, पण काही हरकत नाही, तुम्हाला दाखवण्यापुरती ठेवली तरी, कारण तिचा वासच खूप इतका छान सुटला होता घरामध्ये, केव्हा खाईल असं झालं होतं. आता सर्व काही भाजीची प्रोसेस झाल्यावर मी इथे 1 चमचा तूप टाकलं, तर तुम्ही इथे लोणी टाकू शकता, बटर टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल, पण टेस्टमध्ये खूप फरक पडतो बरं का, अगदी हॉटेलसारखी ही भाजी लागते. तर हे बघा, तरी किती छान आली, कलरही किती छान झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वादही खूप छान आहे भाजीचा. नक्की अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. तेव्हा जर तुम्ही नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, ही रिक्वेस्ट करते, आणि आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा, तिथेही रोज माझ्या रेसिप्या असतात. आणि तुम्हाला एक माहिती आहे का, रोज 12 वाजता अशा छान छान रेसिप्या मी टाकत असते, त्याही बघत जा. तर बघा भाजी किती छान झाली, लगेच तोंडाला पाणी सुटलं ना. मस्तपैकी गरम गरम चपातीबरोबर खा अथवा जिरा राईसबरोबर खा अथवा बाजरीच्या भाकरीबरोबर खा. तेव्हा नक्की एकदा बनवा, कशी झाली तेही कळवा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईन नवीन रेसिपी घेऊन. बाय.